महाशिवरात्रीला अर्पण करा शिवलिंगावर या चार गोष्टी. पहिली आहे काळे तीळ. ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळते. यासोबतच शनिदोष आणि शनीच्या साडेसातीचे अनिष्ट परिणाम देखील कमी होतात. दुसरी आहे बेलपत्र. असे मानले जाते की भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो आणि दारिद्र्य दूर होते. त्याचबरोबर शिवाला बेलपत्र अर्पण केल्याने आध्यात्मिक शक्ती देखील प्राप्त होते. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे चंदन. महाशिवरात्रीला भगवान शंकराला चंदन अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. तसेच चौथी गोष्ट आहे दूध आणि गंगाजल. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवतात. इतकेच नाही तर भगवान शंकर आपले संकटापासून संरक्षण देखील करतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.